हरिओम. माझे नाव अव्यय निलावर आहे. मी चौथी वर्गात शिकत आहे. मी एस एन बी पी स्कूलचा एक विद्यार्थी आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस ह्याच्यामधले मी द्वितीय गटमध्ये भाग घेतला आहे. आज मी तुमच्यासमोर भगवद्गीतामधले पाचवा अध्याय कर्मसन्यास योग त्याच्यामधले सुरुवातीचे दोन श्लोक तुमच्यासमोर प्रस्तुत करणार आहे. आता मी पहिला श्लोक म्हणणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचमो अध्यायः. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. याचा अर्थ आहे की श्री अर्जुन कृष्णाला म्हणाले की हे परमात्मा रूपा, हे परमात्मा, हे कृष्णा, सर्वप्रथम तुम्ही कर्माचा त्याग करायला सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता या दोन्हीपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे हे मला कृपया निश्चितपणे सांगाल का? आता तुम्हाला ह्याचा अर्थ दुसऱ्या श्लोकात मिळणार आहे. आता मी दुसरा श्लोक म्हणणार आहे. श्री भगवानुवाच संन्यास कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. याचा अर्थ आहे की श्री कृष्ण अर्जुनला म्हणाले की हे अर्जुन, हे अर्जुन, कर्माचा संन्यास आणि भक्तिपूर्वक कर्म हे दोन्हीही चांगले आहेत, परंतु या दोन्हीपैकी कोणते हे अधिक लाभप्रद हे कर्मसन्यासापेक्षाही हे उत्तम आहे. जसं की मी मुंबईला चाललो आहे, माझ्याकडे दोन मार्ग आहेत, एक विमानाने, एक रेल्वेने.
तसं की दोन्ही मार्ग खूप चांगले आणि बरोबर आहे, पण विमानाची मार्गाने खूप लवकर जाते आणि रेल्वेच्या मार्गाने खूप उशीर जाते. तसंच श्री कृष्ण अर्जुना म्हणाले की हे भक्तिपूर्वक कर्म आणि संन्यास कर्म हे दोन्हीही चांगले आहेत, पण तू भक्तिपूर्वक कर्म केले तर तु तुला देव लवकरच मुक्ती प्राप्त करील. तसं श्री संत ज्ञानेश्वर म्हणाले की भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नाही. ह्याचा अर्थ आहे की भावच नसेल तर भक्तीच होणार नाही आणि भक्तीच नसेल तर मुक्ती प्राप्तच होणार नाही हे शरीरला. आणि शक्तीच नसेल तर आपल्याला कोणाशी भांडण करू नये. आणि असे खूप महान संत आहेत. हरिओम.